या बया चुन्याच्या रनात मला दिसती पांढर या बया चुन्याच्या रनत मला बाय दिसती पांढर दिसती पांढर बाळू मामाची मेंढर दिसती पांढर न बाळू मामाची मेंढर या, या चुन्या रनात मला बाय दिसती पांढर बया बाया चुण्याच्या रनात मला बाय दिसती पांढर दिसती पांढर बाळू मामाची मेंढर दिसती न बाळू मामाची मेंढर या बाय डोंगर कशी बाय चरती कोकर या वनात कशी बाय चरती कोकर चरती कोकर बाळू मामाची लेकर चरती कोकर बाळू मामाची लेकर ले या बया चुन्या रनात बाय दिसती पांढर या बया चरणात मला बाय दिसती पांढर दिसती पांढर बाळू मामाची मेंढर दिसती पांढर न बाळू मामाची मेंढर आदमापुराचे बाळू मामाला त्यांचा आधार पुराचे बाळू मामा मला त्यांचा आधार त्यांचा आधार सुखाचा झाला संसार त्यांचा आधार सुखाचा झाला संसार या बाया चुन्या रनात मला बाय दिसती पांडर या बाया चुन्या रनात मला बाय दिसती पांडर दिसती पांडर बाळू मामाची मेंढर दिसती न बाळू मामाची मेंढर विष्णूदास विष्णुदास किती गातो तोया जो मात विष्णुदास गान किती गातो या जो मात महेशनात ना तो जोड तोया हात महेशनात ना तो रंगेत जोड तोया हात या बाया चुन्या रनात मला बाय दिसती पांढर या बाया चुन्या रनात मला बाय दिसती पांढर दिसती पांढर बाळू मामाची मेंढर दिसती पांढर बाळू मामाची मेंढर चुन्या चरणात मला बाय दिसती पांडर या बया चुन्या चरणात मला बाय दिसती पांढर दिसती बाळू मामाची मेंढर दिसती बाळू मामाची मेंढर पांडरन पाडरन मामाची मेंढर मामाच्या नावानं चांग बलं